नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, काल होती एकादशी आणि आजपासून सुरू झालेले आहे तुळशीचे लग्नाला. अम, बऱ्याच ठिकाणी कालसुद्धा लग्न झालेले आहेत, पण आमच्याकडे आजपासून तुळशीच्या लग्नाला सुरुवात झालेली आहे. तर आता मी आहे आमच्या गावी तासगावला. तर आमच्याकडे जो तुळशीचा विवाह साजरा केला जातो, कशा पद्धतीने साजरा केला जातो ते तुम्हाला दाखवतो. चला तर मग आपण बघूया. हे बघा, इथं तयारी करून झालेली आहे, रांगोळी आणलेली आहे, कळस पण आहे आणि तुळशीला नटवलेलं आहे साडी घालून. आतमध्ये भावला बावली ठेवलेले आहे. हे जनरली बनवतो आपण, हा तर हे भावला बावली आपण बनवतो केळीच्या देठापासून बनवतो हे, आणि त्यांना पण सजवलेले आहे. हे अशा पद्धतीने तुळशीला नटवलेली आहे. आता भटजींची वाट बघायची आहे आणि ते आल्याच्या नंतर मग लग्नाला सुरुवात होईल. तर आमच्या गावातलेच भटजी बुवा आहेत, ते आता आलेले आहेत, आता ते सुरुवात करतील विधी सगळ्या.
ए इकडे उभा राहा.
तांदूळ घ्या, तांदूळ घ्या, तांदूळ दे. सावधान.
गगनायकं
वहिनी पकडून.
भोजरं ग्रामोरा जड चौथी गणपती या सदा मंगलम मंगल सावधान.
सावधान
कस्तुरी तिलकं ललाट पटले कौशले कौस्तुभं नासाग्रे नमोक्तिगौ वरतळे वेणुकरे कंगणं सर्वांगे हरिचंदनं कंठे मुक्तावळी गोपत्री विजेते कुर्या सदा मंगलम शिव मंगल
सावधान
मंगल
सावधान सावधान
लग्न सावधान.
सावधान. बाजूला. तर अशा पद्धतीने आमच्याकडे हा तुळशी विवाह साजरा केला जातो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे येणारे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.